कसं काय, मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसनकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत आंबाघाटामध्ये. आंबाघाटामध्ये आम्ही सध्या एक वॅकेशनला आलो आहोत, 2 दिवसाच्या वॅकेशनसाठी. म्हणून आता आपण इकडे रिव्हरसाईड काउंटी रिसॉर्ट म्हणून आंबाघाटामध्ये तिथे आलो आहोत आणि तुम्हाला आता आमच्या हॉटेल रूमचा एक टूर देतो आणि कसे हॉटेल आहे त्याविषयी पण माहिती देतो आहे. बघा, हे बघा मित्रांनो, ही हॉटेल प्रॉपर्टी आहे पूर्ण. हा सगळा आजूबाजूचा परिसर. अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने हे आपले हॉटेल रूम आहे. हा स्वराज इकडे आतमध्ये बाय करतोय आपल्याला, पळाला. आणि अगदी हा रिव्हर व्ह्यू आहे आपल्याला हॉटेलला. ते खाली पूर्ण नदी आहे आणि समोर तुम्हाला सगळा आंबाघाट दिसतोय. हा सुंदर एकदम व्ह्यू. आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे. चला, सुंदर असं एंट्रन्स आहे. ते बसायला पण खूप छान आहे, पण पावसामुळे आता इकडे बसायला असं मिळेल असं वाटत नाही. पण नंतर आपण पुन्हा कधी येऊ त्यावेळी बघू बाहेर कसा फील येतो. तर इथं आता आपण आतमध्ये आलो आहे. हा आता ॲक्च्युली 1 BR आहे. असं हे आतमध्ये एंटर केल्यानंतर पहिली रूम आहे, त्याच्यामध्ये एक छोटासा बेड ठेवला आहे. त्याच्यानंतर इकडे पण एक विंडो आहे, दाखव ना. हा विंडोमधनं व्ह्यू बघा, खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
बाल्कनी पण आहे.
ओके बच्चा, दाखवूया ना आपण त्यांना. त्यानंतर असं आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अगदी राईट साईडला पहिला बाथरूम आहे. हे बघा, असं सुंदर असं बाथरूम आहे आतमध्ये. इथे तुम्हाला वॉश बेसिन दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे हे आतमध्ये तुम्हाला शॉवर वगैरे दिलेलं आहे, शॉवर सेपरेट दिला. आणि इकडे छोटंसं एक त्यांनी गार्डन केलं आहे छोटंसं आतमध्ये. आणि इकडे हे टॉयलेट आहे. ओके,
पक्ष पण केलंय इथं.
आणि इकडे एक बेडरूम दिली आहे त्यांनी, स्लायडिंग डोअर दिलेत. ओके, इकडे असे 2 बेड दिलेले आहेत सुंदरपैकी. आणि इथे हे TV unit दिलेले आहे त्यांनी.
आणि मेन अट्रॅक्शन म्हणाल तर तुम्हाला हे इकडे बाहेर त्यांनी सिटिंग दिलेलं आहे, स्लायडिंग डोअर आहे, इकडे मस्किटो नेट्स पण आहे. ओके, आणि हा असा डेक दिलेला आहे त्यांनी, खूप छान आहे एकदम डेक बसायला. इकडे चेअर्स ठेवले आहेत. आणि हा असा व्ह्यू बघा इकडे, तिकडे स्विमिंग पूल आहे त्यांचं.
नदी आहे.
ओके, आणि इथे खाली इथून नदी वाहते, तिथे पण जायला आहे तिकडे.
ते बघा तिकडे ब्रिज पण आहे.
ओके, आणि असे लॉन आहे सर्वत्र. हां, ते बघा नदी दिसते बघा तिकडे,
नको जायला.
तिथे नदी दिसते बघा.
कायकिंग पण आहे इकडे.
हे एक मेन अट्रॅक्शन आहे बाहेरचा तुम्हाला हा डेक, वर पण त्याला सिलिंग पूर्ण उडून दिलेलं आहे. ओके, चला आता आतमध्ये मग तुम्हाला पूर्ण हॉटेलचा टूर करून दाखवतो कसं हॉटेल आहे ते. इकडे हा इकडे एक छोटासा फ्रीज पण दिला आहे त्यांनी. चला तर मित्रांनो, हे समोर आपलं रिसेप्शन हॉटेलचं. आणि आता इकडे हा कम्प्लिटली त्याचं प्रिमायसेस आहे. तिकडे समोर पार्किंग आहे आणि कंप्लीट पार्किंग सोलार केलेलं आहे त्यांनी. म्हणजे जेवणाची असणार ना का सोय म्हणजेच?
नाही, रेस्टॉरंट तिकडे.
अच्छा, रेस्टॉरंट तिकडे आहे का? ॲक्टिव्हिटीज काय आहेत का? नाही का, हेच आहे I think. विचारलं पाहिजे नंतर. ते ॲक्टिव्हिटीज म्हणून दिलेलं होतं, काय ॲक्टिव्हिटीज आहेत बघूया आपण. इकडे काय आहे? तर मित्रांनो, हे आहे हॉटेलचं रेस्टॉरंट. अतिशय सुंदर लोकेशन आहे, सुंदर व्ह्यू आहे. मित्रांनो, वातावरण इतकं सुंदर झालं आहे आणि त्यात हा समोरचा हा जो हा नदीचा व्ह्यू आहे, हा व्ह्यू पाहत इथे आता आपण नाश्ता करणार आहोत. खूप धमाल येणार आहे. आणि वर जे रेस्टॉरंट आहे त्याच्या खाली हे pool table, table tennis table, इथे कॅरम आहे. ओके, आणि खाली इकडे मस्तपैकी व्ह्यू आहे आपल्याला नदीचा. ते पण तुम्ही लॉनमध्ये बसून पण मस्तपैकी नदीचा व्ह्यू एक्सप्लोअर करू शकता. मोर ओरडतोय बघितले का मित्रांनो? समोर जंगलामध्ये मोर ओरडतोय बघा.
सकाळी मस्त वाटेल ना प्रमोद लवकर.
हो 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 हो. तर मित्रांनो, हे बघा, हे असे इकडे हे सगळे असे रूम्स आहेत. आपली रूम तिकडे जिथे लाईट चालू आहे ना, तो आपला रूम आहे. मित्रांनो, मस्तपैकी पाऊस बारीक बारीक पडतोय आणि फिरतोय आम्ही त्याच्यामध्ये भिजत. आणि असा हा सुंदर व्ह्यू आहे सगळा नदीचा वगैरे बाजूने. येस, समोर एक क्लाइम्बिंग वॉल पण केला आहे आणि टॉवर पण केलं, वॉच टॉवर, जे वर तुम्ही जाऊन जंगलामध्ये तिकडे बघू शकता त्या पलीकडे काय आहे ते. चला आपण खाली जाऊया तिकडून ब्रिजवरनं, मजा येईल खाली तिकडे जायला. बघूया काय आहे तिकडे. आमचं आता इकडची ही रूम आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे बघा. ओके ओके, तिकडे वॉच टॉवर आहे, तिथेच खाली तिकडे स्विमिंग पूल आहे. आणि आता आपण ह्या ब्रिजवरनं जाणार आहोत बघायला काय आहे इकडे. छान अशी नदी आहे. हे बघा ना मित्रांनो, मस्तपैकी खालून हा ओढा जातोय. ॲक्च्युली नदी जाते, ओढा नाही म्हणू शकत. आणि हा ब्रिज केलेला आहे त्याच्यावर. पण आता ह्या ब्रिजच्या मधोमध आहोत आणि हा व्ह्यू बघा. ओके, हे सुंदर व्ह्यू आहे. तर मित्रांनो, मगाशी इथूनच आपल्याला मोरांचा ओरडण्याचा आवाज ऐकायला येत होता. हा एक त्याने एक स्पॉट केला आहे, असं सॉर्ट ऑफ आयलँड कसं असतं तसं. हा एक असा सुंदर पीस आहे मध्ये डोंगराचा. इथे पण मला बसायला जागा वगैरे केली नाही. इकडे ही मेन नदी आहे आणि त्या बाजूला सगळं जंगल आहे. छान असा फ्लो आपण नदीला पाहू शकतोय बघा. सकाळच्या वेळेला जबरदस्त वाटतं. आपण सकाळी येऊन दाखवण्याचा प्रयत्न करू कसं काय इकडचं ओव्हरऑल सिनारिओ कसा आहे तो. ॲक्च्युली एक क्लाइंब करायसाठी वॉल केलेली आहे आणि इकडे स्विमिंग पूल आहे बघा. मात्र एवढं गार थंड झालेलं आहे तर स्विमिंग पूलमध्ये उतरायचं म्हणजे प्रचंड थंड असणार आहे. ते रेन डान्स वगैरे पण आहे मयुरी. येस,
तिथे सगळं हे झालं.
ॲक्च्युली अशी मस्त प्रॉपर्टी आहे, खूप ह्यूज प्रॉपर्टी आहे मित्रांनो. पहिल्यांदाच आलो होतो आम्ही ॲक्च्युली या इकडे. इकडे पण सुंदर असं बसायला असे बेंचेस खूप छान केलेले आहेत, त्यामुळे जागोजागी असे बेंचेस असल्यामुळे आपण रिलॅक्स होऊ शकतो. पावसाळ्यापेक्षा इकडे ना थंडी देण्यात खरी धमाल असणार आहे. छान लॉन मेंटेन केलेलं आहे बघा. आणि हे सगळे डोंगर दिसत आहेत आपल्याला आजूबाजूला. छोटे छोटे टेंट पण आहेत बघा.
त्याच्याविषयी आपण माहिती काढून घेऊया, किती जे रेंट्स आहेत इकडे टेंटचे वगैरे, किंवा ह्या बाकीच्या जे हॉटेल युनिट्स आहेत किंवा 1 BR जे आता आपण घेतलं आहे त्याचा पण आपण माहिती देऊच तुम्हाला, काय रेंट आहेत त्या प्रत्येक अकोमोडेशनचे. बघा असे छोटे छोटे टेंट पण केलेत त्यांनी. इकडचा व्ह्यू तर जबरदस्त आहे का हा, बघा ना. ओके, हे बघा मित्रांनो, आता हे ॲक्च्युली एक इगल गेलं इकडून उडत, थोडक्यासाठी चुकलं आपलं. इथे हे पुढे हे काही प्लांटेशन केलेलं आहे बघा, आणि चिकूचं प्लांटेशन आहे, सगळे चिकूची कलम आहे ती. हे काय ॲक्च्युली रिसॉर्टचीच आहेत काय का, बहुतेक रिसॉर्टचीच जागा असणार आहे. पण इकडे काय, हां
कनेक्टेडच आहे. कलम लावली आहे.
इकडे पण पुढे त्यांनी रूम्स आहेत, पण हे I think माझ्यामते बंगलो टाईप काहीतरी त्यांचा स्वतःचा पर्सनल बंगलो वगैरे असतील काय.
कसे तरी.
तर मित्रांनो आता आपण टॅरिफ सांगतो तुम्हाला कसे आहेत. जे ॲक्च्युली 1 BR आहे जे आपण घेतलं आहे ते आहे 9600 रुपये. ओके, त्याचं टॅरिफ आहे ते, त्याच्यामध्ये दोघांसाठी ते टॅरिफ आहे. बाकी extra person per person 1500 charge करतात. आणि 9600मध्ये दोघांचं तुम्हाला लंच, ब्रेकफास्ट, डिनर हे इन्क्लूड करून आहेत. आणि त्या व्यतिरिक्त हॉटेल युनिट्स आहेत त्याचे 8600 आहेत. ओके, आणि ते फक्त ट्विन शेअरिंगमध्ये आहेत. आणि 1 BRमध्ये तुम्ही ते पण तुम्हाला ॲक्च्युली 1 BR तुम्हाला 4 जण त्याच्यामध्ये राहू शकता तुम्ही. ओके, जे आम्ही घेतलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त इकडे टेंट्स आहेत. टेंट्स आहेत तुम्हाला एक लगभग 5600, जे मी तुम्हाला व्हाईट टेंट दाखवलेले ते 5600ला तुम्हाला टेंट ते प्रोव्हाइड करतात for 2 peoples including food. म्हणजे त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर आला आहे. ओके, गुड मॉर्निंग मित्रांनो. बाहेर मस्तपैकी मोर जंगलामध्ये ओरडत आहेत, त्यांचा आवाज येतो आहे आणि बाजूलाच वाहतं पाणी, म्हणजे बाजूला जी नदी आहे त्याचा आवाज येतो, दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर असं दृश्य आहे. छान आहे की आंघोळ झालेली आहे. सकाळची आता 7:20 झालेले आहेत, म्हणजे 7:15 झालेले आहेत. हे बघा मित्रांनो, समोरचं दृश्य बघा. समोर नदी वाहते आणि आंबाघाटाचे हे डोंगर आणि त्याच्यामध्ये ढग खाली उतरलेले आहेत आणि त्याबरोबर नदीच्या पाण्याचा खळखळणारा आवाज. सुंदर सुंदर झाडं इथे आहेत विविध प्रकारची. हा बेंडला माड म्हणतो ना आपण जो, तो आहे बघा इकडे.
वरती बघा, बेडले माड आहेत. बांबूचं प्लांटेशन आहे बघा इकडे केलेलं. हे शोचे बांबू आहेत सगळे. मस्तपैकी इकडे बाहेर बसून आता रिलॅक्स होणार आहे. आतमध्ये डायरेक्ट झोपलेत सगळे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.